जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदासांचे निवडक अभंग क्रमांक 44चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सांगत आहेत की कोणत्याही धातूवर एकदा का मळ साचला असेल तर त्या वस्तूचा काही उपयोग होत नाही, हे समर्थांनी विस्तृतपणे सांगितलेले आहे.
धातूवरी आला मळ, तेने लोपले निर्मळ, शेतीन जाता आऊत, तेने आच्छादिले शेत, मुखे न होता उच्चार. तेने बुडे पाठांतर, नाही दिवसाचा विचार, दास म्हणे अंधकार, दास म्हणे अंधकार. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की कोणत्याही वस्तूचा किंवा धातूचा वापर वरचेवर केला गेला नाही तर त्यावर गंज तयार होतो. गंज चढल्यामुळे धातूची जी पूर्वीची निर्मळता होती ती नाहीशी होते. ज्याप्रमाणे शेतामध्ये बरेच दिवस मशागत केली गेली नाही तर शेतात गवत वाढून संपूर्ण शेत गवतानी आच्छादिले जाते. तसेच अध्यात्मामध्ये काही तोंडपाठ केले आहे आणि त्याची जर उजळणी केली नाही तर ते विसरून जाते. त्याप्रमाणे अजून सूर्योदय झालाच नाही असे समजून जर आपण निद्रित अवस्थेत राहिलो तर समर्थ रामदास स्वामी सांगतात की सगळीकडे आपणास अंधकारच दिसणार. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.